आपले माणसं आपले यश ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेत देशाचा कणा शेतकरी बळीराजा आणि ह्या बळीराजाची काय अवस्था आहे हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न मी आज माझ्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे आणि आपण ह्या चॅनलला पाहत राहा. आपण आज डायरेक्ट शेतामधून, हे बघा मी शेतात आहे आणि शेतामध्ये हा जो ड्राम दिसतोय बघा, हा काही इतर गोष्टीचा नाही तर पाणी भरलेलं आहे दोनशे लिटर. आणि हे बघा औषधची ही बॉटल बघा, म्हणजे हे औषध आहे बघा, हे असं औषध आहे दिसतंय का हे औषध. आता तुम्ही म्हणसाल की नेमकं हे औषध कशासाठी, तर मी तुम्हाला दाखवतोय. हे औषध आहे ज्वारी पिकावर मारण्यासाठी. आता ज्वारी पिकाला कधी मी, मी तर प्रथमच ऐकलेलं आहे की औषध का मारावा. ज्वारी पिकावरती औषध मारण्याची गरज मला तरी वाटत नाही शेतकरी, पण चक्क आज ज्वारी पिकावरती औषध मारण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली. आणि हे बघा ही ज्वारी आहे आणि मी आता सरळ शेतकऱ्याकडे जातोय, म्हणजे आपण डायरेक्ट शेतकऱ्यांनाच विचारू की नेमकं परिस्थिती तरी काय आहे की कशामुळे ह्या ज्वारीवरती संकट आलेलं आहे. कारण ज्वारी पीक हे कमी पाण्यावरती येणारं आणि कमी खर्चात येणारं असं पीक म्हणलं जात होतं, जुने शेतकरी सांगत होते. तर त्यासाठी आपण सरळ आता हे ज्वारीचं पीक आहे बघा दिसतंय ना, हां, त्यामुळे हे बारीक दिसतंय पण छोटाला आहे, जवळजवळ पंधरा वीस दिवसाचं आहे. आपण म्हणजे अजून ते कोमातच म्हणावं लागेल, तरी त्याच्यावर आळाई आली असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. हे बघा हे शेतकरी औषध मारते दिसतंय का? जय किसान.
ठीक आहे सर.
काय करताय आपण?
काय आता हे आता आळाई पडली याच्यावर, आता हे वातावरण खराब आहे तर काय इथं काय हा,
असं आहे का? बर बर. नेमकं कशामुळं आळाई पडली हो?
हे वातावरण खराब आहे ना.
असं आहे का?
हा,
हां हां. तर किती एकर ज्वारी?
आता हे दोन एकरच्या वरी.
हो का?
हा,
बरं बरं. याला पेरणीसाठी खर्च वगैरे किती आला?
पेरणीसाठी याला चार पाच हजार रुपये नुसते पेरायलाच लागले आता ट्रॅक्टरनं याला आता.
असं आहे का? आणि किती दिवस झाले पेरून?
पेरून एक महिना झाला नुसता आता.
हो का?
आला उजू काय याच्यावर औषधावर.
बरं, आता हा औषधाचा खर्च किती झालेला आहे?
या औषधाचा खर्च आता या हजार रुपयाचं औषध आणलं.
हो का?
उजूक मारणं ते भानगडी आता उजूक पुढं काय होतं काही नाही.
बरं. आता ही ज्वारीला नेमकं आळाई लागली म्हणल्यावरती याचा परिणाम काय होणार बरं?
हे प- म्हणजे आता हे कमी होईल ना, ते संख्या कमी होईल ना याची.
उत्पादन क्षमता असं आहे का?
हा.
बरं बरं.
हा, वाळून जाते लगेच.
म्हणजे वाळण.
हा.
आता किती महिन्याचं पीक आहे?
या चार महिन्याच पीक आहे.
चार महिन्याचं.
हा.
म्हणजे पावसावाई एक तर माल म्हणजे पेरणं होत नाही, पेरणी होत नाही आणि त्यातच आता नैसर्गिक संकट म्हणजे आळाई आली.
नाही. झालंय पण ते. हा.
आता याच्यासाठी आपण तुम्ही विमा उतरलेला आहे का ज्वारीचा?
विमा विमाला विमा नाही घेतला त्याचा.
ज्वारीचा विमा का बरं नाही काढला बरं?
आता कुठं कुठं पैसे खर्च करा याला पेरायला या.
बरं, एक रुपयात विमा आहे तर तो खरंच या शेतकऱ्याला पुरतो का?
एक पण पुरत नाही ते, ते काय देणार आहे ते.
म्हणजे तुम्ही मागचा विमा आला नाही तुम्हाला?
नाही आला.
कशा कशात भरलेला होता विमा तुम्ही?
मक्काचा भरला, सोयाबीनचा भरला, तुरीचा भरला.
अजून? हो का?
हा.
म्हणजे बघा, शेतकऱ्याची परिस्थिती, शासन, केंद्र शासन असून किंवा राज्य शासन पीक विम्याची एवढी जनजागृती करतं की एक रुपयात विमा, एक रुपयात विमा, आणि तो विमा शेतकरी काढतो आणि त्या शेतकऱ्याला भेटत नाही, कारण त्याला दोनशे रुपये खर्च आहे विमा भरण्यासाठी.
हा. हा.
आणि तो विमा तक्रार करून तक्रार करणार तक्रारदार घेतो कमीत कमी पाचशे ते हजार रुपये, तरी पण विमा भेटत नाही. म्हणजे या शेतकऱ्याचं म्हणणं आहे डायरेक्ट की आम्हाला विमा भेटला नाही.
नाही भेटत.
आणि ज्वारीचा विमा, आता ज्वारीचा विमा काढणार नाही, कारण का तर त्याला तीनशे रुपये खर्च आहे, कागदपत्र सगळं, आणि त्यानंतर बी तक्रार करा, ई पीक पाणी करा.
हा.
मग सरकारी कर्मचारी असन, तलाठी असन, कृषी सहाय्यक असन, हे बिचारे पगारी घेतात, शेतात काही येत नाही आणि शेतकऱ्याचं मालाचं नुकसान होतं. आणि ज्यावेळेस विमा मागायला गेलो त्याने सांगितलं ऑनलाईन तक्रार करा, ह्या पोर्टलवरती जा, त्या पोर्टलवरती जा. आता बघा, ज्वारीचं म्हणजे चक्क शेतकरी औषध मारून ज्वारी जगवण्याचा प्रयत्न करतोय आणि याला खर्च आहे दोन हजार रुपये औषधाला, म्हणजे पेरणी खर्च झालेला शेतकऱ्याचं पाच हजार रुपये. हो, आणि पाच हजार रुपये खर्च, इतर खर्च, आणि त्यानंतर ज्वारी ज्यावेळेस सोंगाला येईन, काढायला येईन, त्यावेळेस ज्वारीचं उत्पादन सरासरी दोन तीन क्विंटल झालं तर झालं, आणि जनावराला चारा बस. ह्यावर्षी शेतकऱ्याकडे जनावराला खाऊ घालण्यासाठी पुरेसा चाराही नाही. मग अशा अवस्थेत नेमकं ह्या शेतकऱ्याने करावं काय, जगावं की मारावं? सरकारने फक्त आश्वासन देऊ नये, तर ठोस पावलं उचलून शेतकऱ्याला तातडीने मदत द्या, जेणेकरून शेतकरी काही प्रमाणात का होत नाही समाधानी होईल. कारण शेतकऱ्याला तुम्ही पुरू शकत नाही. शेतकऱ्याच्या मालाला फक्त हमी भाव जर भेटला ना तर शेतकरी कोणत्याही सरकारकडं मागणी करणार नाही आम्हाला. आणि त्यातच शेतकऱ्यावरती नैसर्गिक संकट म्हणजे अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस येतो, अशा भरपूर नुकसान होतं. चला, शेतकऱ्याची आता थोडकी थोडीशी का होत नाही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहे. सरकारला याची जाण व्हावा आणि याच्यावर काहीतरी उपाययोजना करून तातडीने सरकारने काहीतरी मदत शेतकऱ्यांना करावा. येणाऱ्या दोन हजार चोवीसला शेतकरी तुम्हाला नक्कीच सहकार्य करीन, जर तुम्ही आम्हाला ह्यावेळी तारलं तर. नसतं दोन हजार चोवीसला आम्ही तुम्हाला तारण्याचा प्रयत्न करू मग ताराजूच्या मापात. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.